नमस्कार भावांनो, bailgada क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर सप्तहिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजा. तेजा आता कोणत्या मैदानात दिसेल? बरीच चर्चा रंगू लागले. कोण म्हणतोय तीस तारखेला, कोण म्हणतोय एक तारखेला. तर कन्फर्म कोणत्या मैदानात दिसेल हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार आपला विठ्ठल नानांचा तेजा वार मंगळवार दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शंभर टक्के पलताना दिसणार आहे. आता एक एप्रिलला बरीच मैदान आहेत, आदतचे आहेत, ओपनचे आहेत. एक मोठं मैदान आहे तीन लाखाचं. पण पहिलं नियोजन होतं आदतचं, पण आदतचं नियोजन कॅन्सल केलेलं आहे. आता मोठ्याच मैदानात पळणार आहे. म्हणजेच आमदार अतुल बाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त जे भव्य असं ओपनचं मैदान आहे, मौजे वडगाव हवेली, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे तेजा शंभर टक्के पलताना दिसणार आहे. येथे प्रथम पारितोषिक तीन लाख रुपये, द्वितीय पारितोषिक दोन लाख, तृतीय दीड लाख, चतुर्थ एक लाख, पंचमला पंच्याहत्तर अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. तर भावांनो, आपला विठ्ठल नानांचा तेजा एक एप्रिलला वडगाव हवेली मैदानात शंभर टक्के दिसणार आहे. त्या मैदानासाठी तेजाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.